राजकारणात कधीही काहीही होऊ शकते मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो जर उद्या शरद पवार आणि अजित पवार एकत्र आले तर आयुष्यात खूप मोठं भाग्याचं होईल आणि असं होऊन सुद्धा उद्या मला तिकीट मिळालं नाही तर मी आनंदी असेन आणि उद्या हे एकत्र आले आणि शरद पवार गटात ज्यांनी प्रवेश केला आहे त्याचे काय होईल तो त्या वेळेचा भाग आहे पण जर तर राजकारणात किंमत नसते आज काय चालले आहे हेच चा आपण बघतो अशी प्रतिक्रिया आमदार शेखर निकम यांनी दिली कसं आहे मी परवा हेच फक्त म्हटलं होतं त्याचा विपर्य असा माझ्याबद्दलची बातमी वेगवेगळ्या हो, चॅनलवर त्या आल्यावर त्या आपल्याला माहीत आहे तर शेवटी राजकारणात काय होईल हे आपण सांगू शकत ना आज काय उद्या काय परवा कसं होणार आहे त्या त्या वेळच्या म्हणजे एक वर्षापूर्वी आपल्याला जर पवारसाहेबांना मी सोडेन असं कोण म्हटलं असतं तर मीच त्याला वेड्यात काढलं असता परंतु नाहीलाच झाला कारण असं कधी घडेल असं अपेक्षित नव्हतं पण ते घडलं त्या घडल्यावर आम्ही दादांबरोबर गेलो कारण आम्हालाही माहीत नव्हतं अचानकपणे एकदा त्या फोर्समध्ये गेलो एकदा विश्वास पडल्यानंतर कधीही त्यात नुकसानीची चिंता केलेली नाही त्यामुळे उद्या काय होणार आहे हे सांगू शकत नाही पण ही पवार फॅमिली एक वेगळी फॅमिली आहे वेगळ्या पद्धतीची फॅमिली आहे मला वाटत नाही की फॅमिली रिलेशन त्यांचे काय बिघडतील ते त्यांच्या त्यांच्या पद्धतीने ते राहतील पॉलिटिकल आता क्रायसिस एवढे झालेत ते काय होईल काय सांगू नाही शकत नाही ही तर ईश्वरचरणी प्रार्थनाच आहे की जर काय असं एकत्र झालं तर आयुष्यात खूप मोठं भाग्याचा होईल किंबहुना असं होऊन जर उद्या मला जरी लढायला नाही मिळालं तरी मी खूप माझ्या एवढा आनंदी असेल या सगळ्या प्रक्रियेत त्यामुळे म्हणजे असं उद्या जा कधी एकत्र येणार असतील आणि मग त्यांचं आलेल्यांचं काय करायची अशी वेळ आली तर तो त्या त्या वेळचा भाग आहे पण हे जर तरला राजकारणात कायच व्हॅल्यू नसते आज काय चाललं आहे हेच आपण बघ बघावं लागतं आणि त्या पद्धतीने अजून जी रखडलेली कामं आहेत ती कशी सोडवून घेता येईल हे माझं उद्दिष्ट होतं जो माझा उद्दिष्ट होतं की माझ्या सावडण्याचं सा पाजर त्याला मंजूर झालंच पाहिजे ह्यावेळी आणि मग मी काय किती नुकसान होणार आहे जसं आपल्याला माहीत आहे महाविकास आघाडी असतो तर आपण कसं असतो आता पण पर ह्या परिस्थितीला शेवटी कामं पण हवेत आणि हे पण हवं हो असं होत नाही सोपं पण हवं हो असं होत नाही तुम्हाला संघर्ष करून कामं पण मिळवली आता त्याच्या पुढच्या गोष्टीचा आहे म्हणजे लोकांचा कसा आहे दादा कामाला हवा हो आणि आत्ता निवडणूक आल्यावर हो, ते फायद्याचं नाही म्हणून त्याला सोडा का असं काय आपलं होणार नाही